आमची आमच्या येते पहिल्यापासून इनामदारांची आणि त्याच्याबद्दल जे आरोप केलेले आहेत ते धातांत खोटे आहेत आणि तो ते म्हणतात साठेगरा केलेला आहे साठेकरात चक्काशे प्लॉट टाकलेले आहेत जर का शासनाने जमीन तुम्हाला इनामदाराने दिली परत तर पुढचा व्यवहार होईल नाही तर दुसरा कुठलाही व्यवहार होणार नाही असं साठेकर स्पष्टपणे नमूद केलेलं आहे जर दर्जा गोष्टी आहेत जर का नाही दिली शासनाने तर जमिनीचा आमचा प्रश्न येत नाही तो साठेकार रद्द होऊ शकतो आणि दुसऱ्या गोष्टीमध्ये म्हणजे आज सहा वर्ष तो म्हणतात तसं झालेला आहे परंतु कुठल्या प्रकारचं आम्ही त्यात अतिक्रमण केलेलं नाही आहे कुठल्या प्रकारचं त्यात दुसऱ्या कुठल्या पुट्रे गोष्टी केलेल्या नाही उत्खनन केलेलं नाही त्याचा आमचा काही संबंध नाही फक्त दोन्ही पार्टीमध्ये एक म्युच्युअल अंडरस्टँडिंग झालेलं आहे आणि त्याला कायदेशीर महत्व पण आहे आणि सुप्रिम असे निर्णय पण झालेला आहे साठेगार म्हणजे जमिनीचं कुठलंही हस्तांतर होत नाही म्हणून तो देशादेश होत नाही असं सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे साधारणपणे आता जमीन जी आहे चिखल्याची ती साठ ते एकसष्ट टेकर आहे आणि ती पहिल्यांदी आमच्या इनामदांच्या नावावरती त्याचे सात बार आहेत बघून घेऊ शकता आपण जुने ओरिजन जुने ओरिजिनल सात बार आहेत एक केस संदर्भात महसूल मंत्र्यांकडे वगैरे दिलेले आहेत आमच्याकडून धारा धरल्या गेला नाही गरिबी असल्यामुळे म्हणून शासन जमा झालेली आहे आणि ती पंचायतीकडे फक्त देखभाली दिलेले आहे केअर नोकर म्हणून त्यात त्यांना कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप करायचा अधिकार नाहीये आणि याच्या पुढेही नसणार आहे कुठलीही गोष्ट त्यांनी सरकारी परवानगीशिवाय केली तर तो बेकायचा गुन्हा हो त्यांच्यावर ठेवू शकतो तांडेल यांनी केलेला आरोप फडसाळपणाने केलेले आहेत का नक्कीच कारण का त्याला आता कुठूनही उत्तर शासन दरबारी मिळत नाहीये याच्यामुळे आता त्याला काय करू असा विचार झालेला आहे आणि त्याच्यामुळे त्याने सगळे उपद्रक आमचे बदनामे करण्यासाठी चालू केलेले आहेत आणि या जमिनीसाठी मी एकोणीसशे त्र्याण्णव एक ते पंच्याण्णव पासून भांडत आहे दोन तीन हेरिंग पण झालेले सगळे पेपर आता आपल्या समोरात आपण बघू शकता गेली बत्तीस वर्ष मी यासाठी भांडत आहे आणि ते आमचे होते पूर्वजांचे त्याच्यामुळे आम्हाला ती मिळावी अशी आमची इच्छा आहे ती शासनाने गेली तरच पुस्तक काढू शकतं शासनाने नाही दिली तर तो म्हणतात ज्या साठे गा केला तो आपोआपच रद्द होऊ शकेल हा तो सातबार आहे याच्यावरती चक्कर सरकारी आकारेपण म्हटलेला आहे मा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता एक निर्णय घेतलेला आहे ज्या सरकारी आकारेपण जमीन असतील त्या मूळ मालकाना परत द्यायची त्यांचे हे चालू प्रयत्न चालू आहे आणि लोकांनी अशा आमच्या एका बऱ्याच लोकांनी अपिल केलेली आहे मूळ मालकात त्यांनी ज्या जमिनी सरकार जाऊन झालेल्या आहेत मूळ मालकांच्या त्या द्यायचा सरकारचा विचार आहे कायद्याला धरून असेल तर आणि जर का तर तसं झालं तरच ती जमीन आम्हाला सरकार नेहण मिळू शकते मूळ मालकांना बाकीच्याशी कुणाचा संबंध येत नाही आणि ज्या आता तांद्यासारखं आमच्या बाजूने आमच्या विरोधात बोलतायत उलटं उलटं ते मानसिक बहुतेक त्यांचं संतुलन बिघडलेलं असावं त्याचा परिणाम आणि ते बोलत असतील आणि म्हणून त्यांनी शेवटचा निर्णय काय तो घेतला दोन दिवसापूर्वी आणि त्यांच्यावरती काल एक गुन्हा दाखल झाला होता त्याची हेडिंग होती तीस तारखेला आणि त्याच्यात त्यांच्यावरती बरीच बदनामी झाली असते त्यांनी खोटे दाखले दिले होते जातीचे वगैरे त्याची पण इन्क्वायरी चालू होती आणि जे त्यांनी प्लॉट पाडले होते बेकायदेशीर त्या गुंतणीमध्ये जमिनीमध्ये स्वतः माती उत्खनन करून सपाटीकरण करून ते सगळे बेकायदेशीर प्लॉट होते ते पोलिसांनी येऊन सत्तरशे झो झोपड्या तोडलेले आहेत आणि त्याच्यामुळे त्याचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे आणि तो गावाला भरकवत आहे त्याला लोकांकडून जेणे काय पैसे त्यांनी घेतलेले आहेत ते ना आता तो परत देऊ शकत नाहीये त्याच्यामुळे त्याचं ढळलेलं आहे सगळं आणि तो आता लोकांमध्ये खोटे नाट्य आरोप करत आहे आणि आमच्या ह्याच्या पुढे जर का झालं आमच्या कुटुंबाचं किंवा आमच्या उभ्याच्या लोकांचं त्याला सर्वत्र तांडेल आणि त्याची पत्नी आणि त्याच्या लोक जबाबदार राहतील कारण का ते अतिशय दहशतवादी कृत्य काढण्यात तयार जो मनुष्य गावामध्ये सरपंच लेवलचा आत्महत्या करू शकतो दुसऱ्यासाठी काही करू शकतो दुसऱ्याचा जीव पण घ्यायच्या सरकारी कामाला कधी लवकर प्रसिद्ध मिळत नाही तो जो म्हणतो आम्ही दोन तीन वर्ष भांडतो मी तर गेली बत्तीस वर्ष भांडत आहे आणि आमची स्वतःची प्रॉपर्टी मुं लोकांच्या प्रॉपर्टीसाठी कधीच भांडलो नाही भांडायची इच्छा पण नाही असं मडून आपला जो नवीन काय सरकारने निर्णय घ्यायचा चाललेला आहे ज्या सरकारी आकार उपड जमिनी आहेत त्या मेळाव्यात त्याच्या मूळ मालकाना भर झा भरलेले नाहीत तर त्यांच्यामुळे आमच्या अपेक्षा शासनाने लवकरात लवकर निर्णय घेऊन जी आर काढावा आणि त्या जमिनीमुळे मालकांना परत हस्तांतरित करावा हीच आमची इच्छा आहे साठेकाराला माजी सरपंच नामदेव पाटील आणि ग्रामसेवक आडुळकर यांचा काही संबंध आहे का नाही त्यांचा संबंध असा तर प्रश्नाचे येत नाही ना सरकारी बॉडीवरती होते सरपंच लोकांनी निवडून दिलेला आहे मनुष्य आहे आणि ग्रामसेवक आहे त्यांचा साठेगाराशी काही संबंध नव्हता आणि नाही पण आणि तो असू पण शकत नाहीये आणि त्यांच्याशी मूळ मालके नाहीच आहेत ते फक्त ते केअरटेकर म्हणून आहेत पंचायत वाले त्यांच्याशी काहीच संबंध नाही याच्याशी ना सपशल खोटा येते तुम्हाला मगाशी पण म्हटलं त्याचं मानसिक संतुलन बिघडलेला आहे तो कोणावरती काही आरोप कधीही करू शकतो आणि स्वतः पण कुठली कृती करू शकतो त्याच्यामुळे पब्लिकला त्रास व्हावा मूळ मालकांना त्रास व्हावा हीच त्याची इच्छा दिसते त्याला कुठे हे शेतात दिसत नाहीये तो सगळीकडे सरकार दप्त जाऊन त्यांनी पत्र व्यवहार केला तर सगळीकडे उत्तरं मिळालेली आहे पण त्यात त्याला निष्पन्न काहीच झालं ना आता काहीतरी कारण करून तो लोकांना बदनाम करत आहे आत्महत्या करण्या मुळाचाच गुन्हा आहे ना आपल्या घटनेच सांगितलं आत्महत्या मोठा फार मोठा गुन्हा आहे आणि त्या गुन्ह्याबद्दल पोलिसांनी त्यांच्यावर योग्य ती कारवाई करणं करायलाच पाहिजे पहिल्यांदीच आणि असं आज एखादा कुठलाही मृष्ठ नाही होत म्हणून कुणी आत्महत्या करेल ना विषय बाकी ठरवले विषाचे आणि मी मला निर्णय मिळालेला कोर्टाने विरुद्ध जाऊन कुणी आत्महत्या करू शकतो त्यावर कायदेशीर त्यांच्यावरती गुन्हा दाखल करायलाच पाहिजे या मताचा मी आहे आणि आत्महत्या फार मोठा गुन्हा आहे असं आपल्या कायद्यात सांगितलेलं आहे सगळ्या अगोदर माझं नाव विजय वासुदेव आमडेकर मी तेवीस पैकी एक इनामदार आहे परंतु आता मी तुमच्याशी बोलतो बोलतोय ते इनामदार म्हणून नाही हे ग्रामस्थ म्हणून बोलतोय वैधानिक वैचारिक आणि न्यायालयीन प्रक्रिया त्या त्याच मार्गाने व्हायला पाहिजे पूर्ण ज्याचा प्रयत्न आम्ही त्र्याण्णवपासून करतो आहे यश येईल नाही येईल आम्हाला नाही माहिती परंतु विशामध्ये विषाची बाटली ठेवून तुम्ही जर का न्याय जबरदस्तीने मागायला लागलात तर हे चुकीचं आहे मूतदेया म्हणून ज्या गोष्टी घडल्या त्या गोष्टी वाईट घडल्या हे मला पण वाटतं आहे पण मुळात ज्या व्यक्तीने कायदा आणि सुव्यवस्था राखली पाहिजे त्याच व्यक्तीचा व्यवस्थेवर विश्वास नसल्यामुळे एवढं टोकाचं पाऊल उचलणं हे इतकं चुकीचं नाही का आणि भावनिक पद्धतीने न्यायालयावरती दबाव आणणं कुठल्याही परवानग्या नसताना प्लॉटिंग करणं आणि त्याच्यात थापा मारणं माहीत नसताना किंवा कुठलाही आधार नसताना पैसे जमा करणं त्याच्यासाठी ग्रामपंचायतीचे लोक कामाला बेकायदेशीरपणाने लावणं कुठल्या नियमात बसतं तो नियम ते जर का पैसे जर का ग्रामसभेचे ग्रामपंचायतीचा जर का भाग असेल तर तो, तो पटालावर यायला पाहिजे पण ग्रामसभेमध्ये विषय होतात आणि पटालावरती येत नाहीत त्या गोष्टी हा कुठला प्रकार बेकायदेशीर लोकांना म्हणताना कायदा तुम्ही कुठे पाळताय कायद्याची मल्लीनाथी तुम्हीच करताय की आणि बेकायदेशीर आम्हाला म्हणताय हे सर्वस्वी चुकीचं आहे याची शासकीय योग्य पातळीवरती चौकशी व्हायला पाहिजे आणि योग्य तो न्याय व्हायला पाहिजे जो न्याय असेल तो आम्हाला मान्य